सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन 26 सप्टेंबर रोजी सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक दिली. पवार यांनी दिलेल्या प्रेस नोटमध्ये सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने दिनांक 26 सप्टेंबर गुरुवार रोजी सकल मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करावा, तसेच सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे गेल्या 8 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, परंतु शासनाने त्यांची दखल घेतली नाही. तसेच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा व ओबीसी यांच्यात भांडणे लावून जातीय दंगली घडविण्याचे कारस्थान सत्ताधारी करीत आहेत. याचा निषेध नोंदविण्यासाठी आणि लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडविण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक देण्यात आली. सत्ताधारी मराठा आणि ओबीसी यांच्यात भांडणे व्हावीत म्हणून हाके आणि इतर लोकांना अंतरवाली सराटीकडे जाणाऱ्या रस्त्यावर उपोषणाला परवानगी दिली आहे. त्यामुळे मराठा व ओबीसी यांच्यात विनाकारण वाद होत आहेत.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज 8वा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून 3 जातीचा पोटजातींचा त्यांनी ओबीसीमध्ये समावेश केला. पण मागील 40 वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं 6वं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमची संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये 26 सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामील होऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत. माझं आव्हान आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आव्हान केलं की हा बंद शांततेत पार पडला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवा दिवशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखवू व सरकारला परत एकदा आवाहन करतोय की आमचा योद्धा लढता लढता उद्या जर शहीद झाला तर या सरकारची नक्कीच खैर नाही, एवढं मात्र सरकारनं ध्यानात ठेवावं. नाहीतर असा परत आम्हाला आमच्या समाजाला एवढा प्रामाणिक नेता मिळालेले नेते सगळे बघितले आपण, सगळे आपले घराभराचे काम करतात, पण आमच्या समाजासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून एका सर्वसामान्य ऊसतोड कामगारानं जे ऐतिहासिक आंदोलन उभा केलंय त्या आंदोलनाला सर्व धर्मियांनी पाठिंबा दिलेलाच आहे. अजूनही परवा दिवशी देतील अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्व पत्रकार बांधवांना अनेक विनंती करतो, तेवढ्याच ताकदीने तुम्हीही असं वार्तांकन करा की लवकरात लवकर सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी.
त्या दिवशी मोर्चा किंवा सभा असणार आहे का तुमच्याकडून?
नाही, आपण फक्त बंदचं आवाहन केलं. त्या दिवशी सोलापूर शहरातले सर्व शाळा कॉलेजेस असतील, शासकीय व खाजगी आस्थापना असतील, त्या दिवशी बंद राहतील. आम्ही असं सगळ्यांना आवाहन करतो.
राज्यात ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा विषय चालू आहे, धनगर आरक्षणाचा पण विषय चालू आहे, नेमकी काय भूमिका आहे मराठा समाजाची मंडळी?
मराठा समाजाने पंढरपूर येथे चालू असलेल्या आमरण उपोषणाला राजनभाऊ जाधव आमचे सहकारी जाऊन जाहीर समर्थन पत्रकार परिषद घेऊन तिथे दिलंय पंढरपूरमध्ये जाऊन. पण सरकार पुरस्कृत आंदोलन करते. मनोज दादा जरांगेकडे जात असताना वडीगोद्री नावाचं गाव आहे, आडवाआडवी कराले, सरकार समोर आंदोलकाला आमच्या बसवाले. कारण नसताना ओबीसीमध्ये आणि मराठ्यांमध्ये वाद लावायचं काम सरकार करत आहे. सरकारच्या या कृतीचा जाहीर निषेध. आमचे जाणारे रस्ते सुद्धा, महाराष्ट्रातनं व्हिजिट द्यायला चालणारे रस्ते सुद्धा तुम्ही बंद करत असाल तर हा खूप मोठा घोर अन्याय आहे. या राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मराठा समाजाचं खूप मोठे योगदान आहे आणि त्या समाजाला जर तुम्ही असं सोडणार असाल तर जे लोकसभेला झालं ते विधानसभेला झाल्याशिवाय हे शांत बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.